योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. आदितीताई तटकरे मॅडम यांनी बालविकास, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करा. बघा, आदितीताई तटकरे मॅडम यांनी सांगितले की केंद्राकडून कॅबिनेटकडून मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनसुद्धा करणार आहोत आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जे जे महिला अपात्र होतील किंवा ज्या ज्या पुरुषांनी डबल फॉर्म भरलेले आहेत, ज्या ज्या पुरुषांनी लाडक्या बहिणींचा डल्ला मारलेला, लाडक्या बहिणींना लाटलेला आहे, लाडक्या बहिणींना फसवणूक केली आहे, तर त्यांच्यावर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असे आम्ही कारवाईची प्रक्रिया ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळे कोणीही या कार्याच्यामध्ये सुटणार नाही, यांच्यावर आम्ही उचित ती कारवाई करणार आहोत. बघा, तर राज्यातील मोठी अपडेट आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी बघा आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी बघा, ज्या ज्या लाडक्या भावांनी लाडकी बहिणींचे 35-35 अर्ज, 40-40 अर्ज जे भरलेले होते सांगली साताऱ्यामध्ये, तर ते त्या लाडक्या बहिणींना किंवा लाडक्या भावांना आम्ही कायदेशीर त्यांच्यावर कारवाईसुद्धा आम्ही तेव्हा स्टॉप केलेली होती, असं आदितीताई तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा ते काय म्हटलेलं आहेत पुढे, तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ 1000 पुरुषांनी घेतला असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी भाष्य केले आहे. कारवाईबाबत आदितीताई तटकरे म्हणाले आहेत, बघा, पुरुषांनी जे फॉर्म भरलेले आहेत का, ज्या पुरुषांनी फॉर्म भरलेले आहेत का, बँकेत महिलांचे खाते नसते, त्यामुळे अर्ज भरलेला असू शकतो, मात्र तपासणी झाल्याशिवाय आम्ही काहीही सांगू शकत नाही. याआधी अपात्र महिलांनी अर्ज केले होते, मात्र यांच्यावर कारवाई करत त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. पुढील कारवाईबाबत बोलताना आदितीताई तटकरे म्हणले की मी स्वतः, तर त्यांनी घोषणा केलेली आहे की मी सुद्धा अजितदादा पवार यांच्यासोबत आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सर्वांना आम्ही चर्चा करू, सर्वांसोबत आम्ही चर्चा करून ही जी योजना आहे या योजनेसंदर्भात उचित ती कारवाई केली जाईल आणि तपासणीमध्ये जे बी अपात्र ठरतील त्यांना आम्ही अपात्र करणार आहोत. बा तपासणीमध्ये जे बी आम्हाला वाटत आहे की आम्ही जे उचित माहिती आहेत म्हणजे उचित कारवाई त्यांच्यावर करणार आहोत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे की लाडकी बहीण योजनेची आता आम्ही अजून छाननी प्रक्रिया ही सुरू करणार आहोत आणि या छाननी प्रक्रियेमध्ये ज्या बी गाडले जातील महिला, तर या छाननी प्रक्रियेमध्ये ज्या बी महिला गाडल्या जातील, पुरुष गाडले जातील, तर ज्यांनी ज्यांनी दोन दोन लाडकी बहीण योजनेचे जास्त फॉर्म भरले त्यांच्यावर आम्ही उचित ती कारवाई करणार आहोत. ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. बघा, लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा, क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर योग्य ती कारवाई आम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल होणार आहेत संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. बघा, निकष थोडे कठोर होणार आहेत की लाडक्या बहिणीच्या नियमांमध्ये थोडे जे नियम आहेत ते नियम थोडे स्ट्रिक्ट होणार आहेत, कारण कडक कारवाई होणार आहे. आणि त्यामध्ये दुसरं सांगतो मी तुम्हाला, यामध्ये ज्या महिला अपात्र होतील तर त्यांना कायमचे अपात्र करण्यात येतील, कोणत्याही ते नवीन फॉर्म भरू शकणार नाही. बघा, जे दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत आहेत, संजय गांधी निराधार योजना आहे, अशा 2-3 प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा ते लाभ घेत आहेत आणि लाडके बहिणीला ते सुद्धा आम्ही अपात्र करणार आहोत. 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे. ज्या ज्या महिला अशा आहेत आणि ज्यांनी ज्यांनी एकापेक्षा 2-3 कुटुंबामध्ये, एका कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत तर त्यांनासुद्धा आम्ही अपात्र करणार आहोत. ही मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे की जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे 1500 रुपये जे आहेत जुलै महिन्याचे 1500-1500 रुपये तुम्हाला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बाकी जिल्ह्यात 14-15 जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यांमध्ये जमा झाले का कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा किंवा नाही म्हणून पाठवा. जर आले असतील तर नाही म्हणून पाठवा, आले असतील तर हो म्हणून पाठवा. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.